गगनबावडा तालुका कृषी अधिकाऱ्यांच्या ढिसाळ कारभारामुळे हजारो शेतकऱ्यांना कृषी कर्मचाऱ्यांना शोधत फिरण्याची वेळ आली आहे. कृषी विभागाकडून राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची माहिती गावागावातील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतच नाही. त्यामुळे तालुक्यातील अनेक शेतकरी शासकीय योजनांपासून वंचित राहत आहेत. कृषी अधिकाऱ्यांच्या गलथान कारभारावर नाराजी व्यक्त होतीये. गगनबावडा तालुक्यात राज्य शासनाच्या कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना खतं, बियाणं, कृषी अवजारं अशी कृषीपूरक साधनं उपलब्ध होत असतात. तसंच शेतकऱ्यांसाठीच्या विविध योजनांची माहिती आणि मार्गदर्शन केलं जातं. शेतीची उत्पादकता वाढवण्याच्या उद्देशानं शासनाकडून अनेक कृषीविषयक योजना राबवल्या जातात. मात्र गगनबावडा तालुक्यातील अनेक शेतकरी या योजनांपासून वंचित राहत असल्याचं चित्र आहे. शासनाचं कृषी कार्यालय गगनबावडा या तालुक्याच्या ठिकाणी असल्यामुळं परिसरातील शेतकऱ्यांना शेतातील कामं सोडून कार्यालयात जावं लागतं. मात्र या कार्यालयात कृषी अधिकारी कधीच भेटत नाहीत. कधी क्षेत्र भेटीवर तर कधी वरिष्ठ कार्यालयाला गेल्याचं कारण या कार्यालयातून सांगितलं जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड सहन करूनही मनस्तापाशिवाय हाती काहीच लागत नाही. अधिकाऱ्यांना कार्यक्षेत्रात उपस्थित राहणं बंधनकारक असतानाही अधिकारी मात्र सोयीनुसार अन्य ठिकाणी राहत असल्यानं त्यांच्या कार्यपद्धतीबद्दल शेतकऱ्यांमधून नाराजी उमटत आहे. दुसरीकडे तालुक्याच्या ठिकाणी नियमित जाणारे काही मोजकेच लोक कृषी अधिकाऱ्यांना हाताशी धरून वारंवार शासकीय योजनांचा लाभ घेतात. मात्र सामान्य शेतकरी योजनांपासून वंचितच असल्याचं दिसून येत आहे. तालुक्यात पीएम किसान योजनेचं शिबिर घेणं बंधनकारक होतं, परंतु हे शिबिर घेण्यात आलं नाही. त्यामुळे वरिष्ठांनी तालुका कृषी अधिकाऱ्यांच्या कारभाराची चौकशी करून त्यामध्ये सुधारणा करावी अशी मागणी होतीये.